नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. झाड नावगा येथे अंबाबाई गोंधळ उत्सव कार्यक्रमाला सुरुवात. 3 वर्षातून एकदा हा उत्सव होतो. झाड नावगा येथील अंबाबाईच्या गोंधळ उत्सवाला बुधवार दिनांक 3 एप्रिल पासून सुरुवात झाली असून पूर्वजापासून रीतिरिवाजाप्रमाणे 3 वर्षातून एकदा हा अंबाबाई गोंधळाचा कार्यक्रम संपन्न होतो. ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव संपन्न होतो. या अंबाबाई गोंधळाच्या उत्सवाबाबत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व झाडनावगा गावचे प्रतिष्ठित नागरिक ज्योतिबा रेमानी यांनी या उत्सवाबाबत पुढील प्रमाणे सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार. आमच्या झाटनावगा गावामध्ये दिनांक 3 एप्रिल, बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी गावचा गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. रीतिरिवाजाप्रमाणे दर 3 वर्षाला एकदा आमच्या झाटनावगा गावामध्ये हा अंबाबाईच्या गोंधळाचा कार्यक्रम अगदी भक्तिभावाने आमचे सर्व ग्रामस्थ, पै पाहुणे सर्वजण मिळून हा कार्यक्रम साजरा करतात. बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी ठीक सकाळी 12 वाजता कुट्टी माऊली मंदिर समोर या गोंधळाची सुरुवात झाली. तळ यात्रा करून गोंधळाची सुरुवात झाली व संध्याकाळी 8 वाजता सीमेकडे सर्व गावातील भक्तमंडळी जाऊन तिथं देसाईदार इथं सीमेकडे हा धार्मिक कार्यक्रम पार पडण्यात आला. त्यानंतर काल शुक्रवार दिनांक 5 रोजी संध्याकाळी 8 वाजता अंबाबाईचा गोंधळाचा कार्यक्रम इथं आमच्या गोंधळाचा कार्यक्रम म्हणून इथं जे स्थळ आहे गावामध्ये, गावच्या पश्चिमेच्या बाजूला या गोंधळाचा कार्यक्रम इथं भक्तिभावाने साजरा करण्यात आला. संध्याकाळी 8 वाजता धार्मिक विधीनंतर गावातील रेणुका देवीच्या भक्तमंडळीकडून पडली भरण्याचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. हा देखील कार्यक्रम अगदी व्यवस्थित गावातील अगदी सर्व भक्तमंडळींनी व्यवस्थित पार पडला. रात्रभर गोंधळी मंडळीकडून गोंधळ व देवीचा जागर हा कार्यक्रम इथं व्यवस्थित आमच्या गावामध्ये पार पडला. सर्व भक्तगणांनी या गोंधळ कार्यक्रमाचा लाभ घेतला. सर्वांनी आशीर्वाद घेऊन हा कार्यक्रम इथं पार पडण्यात आलेला आहे. तसेच येत्या 7 एप्रिल रोजी, रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी मारताळ देवस्थान इथं धार्मिक विधी व सायंकाळी सीमेकडील थळ थांबणीचा कार्यक्रम असा हा 5 दिवसाचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये संपन्न होणार आहे.
या रविवारी हा कार्यक्रम संध्याकाळी स्थळ थांबणीचा होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल व दर 3 वर्षांना हा जो चालणारा कार्यक्रम आहे, हा असाच सर्व भक्तजनांच्या या उपस्थितीमुळे व्यवस्थित व देवीच्या कृपेमुळे आजतागायत व्यवस्थित आमच्या पूर्वजांकडून हा कार्यक्रम चाललेला आहे व यापुढे देखील सर्वांच्या आशीर्वादानं, कृपेनं, आमच्या देवदेवतांच्या कृपेनं हा कार्यक्रम असाच चालू राहील. धन्यवाद.